नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods & Kitchen मध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आपल्याला भाज्यांना काही नसले किंवा भाजी आवडली नाही म्हणून काहीतरी तोंडी लावण्यासाठी झटपट अशा होणाऱ्या मी तुम्हाला आज दोन चटण्या बनवून दाखवणार आहे. तर एक आपण कांदा पापड चटणी आणि एक फक्त कांद्याची, अशा दोन प्रकारच्या झटपट होणाऱ्या चटण्या आज आपण बनवणार आहोत. तर मी इथे दोन प्रकारचे वेगवेगळे कांदे कट करून घेतलेले आहेत. तर इथं आपल्याला बारीक रेग्युलर कांदे कट करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाउलमध्ये मी लांब पातळसर अशा पद्धतीने कांदे कट करून घेतलेले आहेत. तर आपल्याला इथं दोन प्रकारच्या चटण्या बनवायच्या आहेत. तर घेतलेल्या आहेत मी टोमॅटो, दाण्याची कूट, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण. अशा पद्धतीने अतिशय कमी साहित्यामध्ये आपण दोन प्रकारच्या चटण्या बनवणार आहोत. आणि त्यासोबतच आपल्याला लागणार आहे पापड चटणीसाठी उडदाचे भाजून घेतलेले पापड. तर आपल्याला पापड हे 2 ते 3 घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने भाजून अलगद हाताने थोडे आपल्याला मोठमोठे असे पापडचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर पापड आपल्याला हवे तेवढे तुम्ही कमी या जास्त करू शकतात. तर मला एक बाऊल भरून ही चटणी बनवायची आहे. मी यात 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, तर त्यासोबतच मी 3 उडद पापडही घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला पापड असा छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर पॅनमध्ये मी थोडे तेल घालून घेतले आणि तेल व्यवस्थित गरम झाले की त्यातच मी मोहरी, जिरे छान असे तेलामध्ये फुलवून घेतले आणि कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या, कमी तिखटाची हिरवी मिरची, कढीपत्ता अशा पद्धतीने मस्त अशी आपण आता खमंग अशी फोडणी करून घेणार आहोत. छान असे आपण मध्यम आचेवरती आपल्याला आता लसूण, हिरवी मिरची व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. थोडासा हलकासा रंग बदलेपर्यंत छान असे परतून घेतले की त्यात आपण लांब पातळ कट करून घेतलेले कांदे घालून घेतले. तर हे कांदे आपल्याला छान असे मध्यम आचेवरती थोडे असे मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. अतिशय झटपट होणारी आणि चविष्ट अशी आपली ही कांदा पापड चटणी मस्त अशी आज होणार आहे. तर तुम्हाला वरण भातासोबतही तोंडी लावण्यासाठी काही भाजी नसली तरी अशा पद्धतीने तुम्ही कांदा पापड चटणी झटपट अशी बनवू शकतात. आणि त्यासोबतच मी एक बारीक कट करून घेतलेला टोमॅटोही घालून घेतला. तर व्यवस्थित आपण हा टोमॅटो मस्त असा नरम होईपर्यंत तेलामध्ये मस्त असा परतून घ्यायचा आहे. त्यातच मी चवीनुसार मीठ घालून घेतले. मीठ आपल्याला बेताचेच घालायचे आहे, कारण उडदाच्या पापडमध्येही भरपूर असे मीठ असते. तर यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद व्यवस्थित अशी मिक्स करून थोडी मस्त अशी मंद आचेवरती मिक्स करून परतून घेणार आहे.
त्यासोबतच मी आता भाजून घेतलेले पापड त्याचे छोटे छोटे अशा पद्धतीने तुकडे करून घेतले, तेही असे व्यवस्थित मस्त असे मिक्स करून घेतले आणि भरपूर अशी वरून घालून घेतली हिरवीगार अशी कोथिंबीर. तर झटपट आपली मस्त अशी कांदा पापड चटणी तोंडी लावण्यासाठी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण अजून झटपट दुसरी होणारी कांदा चटणी आता आपण बघणार आहोत. तर यामध्ये मी बारीक कट करून घेतलेले कांदे, बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची, लाल मिरची पावडर, गरम मसाला, धनेपूड, चाट मसाला, अगदी थोडे यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतले आणि भाजून घेतलेले दाण्याचे जाड भरडसर असे कूट घेतलेले आहे. आता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. अतिशय कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये आपण आज या तोंडी लावण्यासाठी चटण्या बनवलेल्या आहेत. तर भरपूर असे मस्त तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे आणि त्यातच जिरं, मोहरी आणि हिंग घालून मस्त अशी कडक फोडणी करून घ्यायची आहे. आणि छान अशी फोडणी झाल्यानंतर गरम गरम फोडणी मस्त अशी या कांद्यावरून आपल्याला घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित ही फोडणी मस्त अशी गरम घातली की चव अशी अप्रतिम लागते. तर दाण्याची कूट घातल्याने छान असे दाताखाली दाण्याची कूट येते, म्हणून चवही अप्रतिम लागते. तर वरून आपण घालून घेतली भरपूर अशी मस्त हिरवीगार कोथिंबीर. तर बघू शकतात अतिशय झटपट आपली तोंडी लावण्याची दुसऱ्या प्रकारची कांदा चटणी ही तयार झालेली आहे. तर अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी तुम्ही मम्मीज फूड अँड किचनला लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपी, वेगवेगळ्या रेसिपी अशा मम्मीज फूड अँड किचनवर बघायला मिळणार आहे. शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.